कोकणकर हांकां सपोर्ट खूब खूप आहा आणि तांकां सगळ्या सगळ्यांनी बहुमतान वोट घालून निवडून हाडची येता त्या वीस तारखेक त्यांना कमळातील शिक्को मारून सगळ्यांनी बहुमतान हाडची सगळ्यांनी एक मत बी जे पी पी असल्या सगळ्यांनी आम्ही एक वोट घालव तशीच ती बरे काम केले असा त्यांचे मिस्टर सोशल वर्कात असा केन मारीत झाल्या रे काम असं कोण पाली हरमन आणि बोरगाव ह्या गावातल्या लोकांकडे मागता की त्यांच्यानी आमची मनीषा कोरखणकर हिका बहुमतात निवडून हाची जेणेकरून आमच्या जीरबाई फुडे उदरगतीच्या कामांनी आणि बऱ्यात लोकांची सेवा जातली थँक्यू देऊ जे आम्ही दहा बारा दिस झाले प्रचार केला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळलो असा आणि असंच प्रतिसाद आयजू मिळतो ह्याची हा आशा करता आणि हांव येता त्या वीस तारखेक सगळ्यांनी कमळचे शिक्को मारून भरपूर मतांनी निवडून हाडचे तशें हांव सांगूंक सोदतां की आमचे एम जी पी आणि बी जे पीचे अलायन्स आसल्या कारणान म्हाका भाईंचो जीत बाईंचा सपोर्ट आसा जीत तेंच्या एम जी पीच्या जीत भाईंचा सपोर्ट आसा तसे दयानंद भाईंचोय सपोर्ट आनी आणि पेडणेचे आमदार श्री प्रवीण भाई आल्लेकर ह्यांचा सपोर्ट असा आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि एमजीपीचे जी पीचे कार्यकर्ते आणि सगळे माझे हितचिंत जाते सगळ्यांच्या जा सपोर्टाचे माझा विजय हो निश्चित असा ही पूर्ण खात्री असते हा प्रजे घरांनी वॉर्ड मेंबर कर भूमिका विकलाजा देवळा हा उभी असा मनुष्या कोकणात कॅम्पेनिंग करुढे सरला आमचा हा ग्रुप दिसांदिस वाढत असा आणि सगळ्यांचा सपोर्ट ते का आम्ही मोगोचे फाटीचे पण आमची युती झाल्या कारणात आम्ही तो फुल सपोर्ट करतो भाई आमचं आमचे कोपरॉ मिटींग चालूच असतात त्यांची कॅम्पेनिंग चालूच चालू आहे आणि सगळ्यां मागता आमच्या कोरगाव करमल केरी आणि पाली हा की खूप मतांनी लिहून हायचा ताजीकत वीस डिसेंबर ही तारीख ज्या तारखेक मतदान जातले आणि ह्या वीस तारखे दिस म्हाका दिसता ज्या पद्धतीन आज चारक पंचायती म्हणजे कोरगाव असू हरमल असू केरी असू आणि पाली असो बऱ्यापैकी प्रसिद्धात मिळत आज गोयात युतीचं सरकार असल्या कारणात मोगो पक्ष आणि भारतीय जनता पार्टी असे दोघं मिळून दोघांचे कार्यकर्ते मिळून आज बऱ्यापैकी काम ह्या मतदारसंघात चाललेले आहात मग विनंती करता सगळ्या कार्यकर्त्याकडे फक्त चार दिवस जे उरलेले आहात त्या चार दिवसात आमका आमक मिळून मेळून बऱ्यापैकी म्हणजे एम जे पी आणि बी जे पी मिळून जास्तीत जास्त मतं कशी मिळली असं विचार करूया आणि विचार करता असताना एकच गोष्ट लक्षात धरूया की ज्या पद्धतीने या गोव्या राज्याचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत आणि बाकी आमचे बी जे पीचे लिडर हांच्यानी विश्वास दरून बाय मनीषा कोरकणकरांना ही जी उमेदवारी दिली आसा आणि ते विश्वासाक आम्ही पात्र करपाची गरज असा हा परत एकदा सगळ्याकडे एक विनंती आणि आव्हानही करता, कि परें करता आ, आ, की सगळ्यांनी वीस तारखे दीस आपापलेपर्न जास्तीत जास्त आमच्या वोटरांना बाहेर काढून आमचे जे कमळ चिन्ह जे असं त्या कमळ चिन्हाचे शिक्को मारून घेवपाची गरज असा मोगो पक्षाचा उमेदवार जो तेका भारतीय जनता पार्टी पूर्ण सपोर्ट करतो म्हणजे एक वातावरण असे घडवून येला की ऑपोजिशन हर काय ना हा फक्त आहात उमेदवारांना मॅक्झिमम लीड कशी दिवस हा क्लिअर आणि गोष्ट करू सोदांत काही लोक म्हणतात की इंडपेंडंट आहात ते रातचेत वत कोणा सांगतात आदाराचा आपण सपोर्ट हा म्हणून हा क्लिअर कट मेसेज दि रॉंग सगळ्या हरमलच्या झेडपी कॉन्स्टिट्युन्सिया सगळ्या वोटरांनी इथले लक्षात दाखवल्या आमची कॅन्डिडेट आी मनीषा कोरकणकरता पार्टीचे रिक्वेस्ट करता आमच्या सगळे पूर्ण जनतेक हरमल मतदारसंघाच्या की त्यांच्यानी मत म्हणतात ते येत्या ते वीस तारखेक कमळाचेर मारपचे आणि भरघोस मतांनी मनीषा कोरकणकरांनी निवडून दिवचे सगळ्यांकडे परत एकदा विनंती की जे उरलेले मतदारसंघ आहात म्हणजे मोगो पक्षात मोडजी आहात तसेच तोरशे आणि धारगळ सगळ्यांनी एकजूट एकीकडे रावन सगळ्यांनी मतदान भरघोस मतदान मतदान करचे कि्याक आज आम्हाला दाखवून देऊ डॉक्टर प्रमोद सावंतां जो आमचे राज्य चलता बऱ्यापैकी कार्य करता आणि आम्ही ते सपोर्ट करतात आज खंय तरी डिवलॉपमेंट खंय तरी उदरगत आमच्या पेडणे तालुक्याची जाऊक त्याचे हात जा घट कर गरज आहे त्याप्रमाणे प्रमाणे आम्ही काम करत आहात आणि जे प्रचारक आम्ही चारू कॉन्स्टिट्युन्सी भावतात त्यांना प्रचारक जे म्हणजे स्थानिक लोकांचा पूर्ण सपोर्ट पूर्ण पाठिंबा आम्हाला असा आणि सगळ्या देवादेवतेचं आशीर्वाद युतीचा